परभणी उरण शीळफाटा इतर ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराच्या घटनेच्या विरोधात बुधवारी दुपारी एक वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आले.
आंदोलन परभणी जिल्ह्यात चालू आहे, कारण की आज या सरकारमध्ये महिला कुठं पण सुरक्षित नाहीयेत. कारण की महिलावर भर दिवसा जेव्हा अन्याय अत्याचार होते आणि हे अन्याय करणाऱ्याला हे गृहमंत्री जे आहेत ते पाठीशी घालतात. ते लाडकी बहीण योजनेचं तुम्ही राबवतात, तुमची लाडकी बहीण सुरक्षित नाही तर तू लाडकी बहिणीच्या योजनेचा लाभ कोणाला देणार आहेत? आम्ही फक्त एवढं त्यांना विनंती करतो, तुम्ही योजनेपेक्षा तुमच्या लाडकी बहीण म्हणतात त्या बहिणीचा तुम्ही पाठी राखा म्हणून, एक खंबीर पाठी राखा म्हणून त्यांना सुरक्षित द्या. आणि हे जे अन्याय होतात महिलावर ते कुठंतरी थांबायला पाहिजे. जर तुम्हाला हे होत नसेल, तुम्ही जर गुन्हेगाराला पाठीशी पाठीशी घालतात तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही. एवढे बोलते, फक्त महिलांना तुम्ही सुरक्षित द्या आणि महिलांना पाठी राखा.
त्या एका भगिनीवर एकतर्फी प्रेमातून तिच्यावर झालेला अत्याचार, तिच्यावर उगवलेला सूड आणि तीक्ष्ण निर्घृण केलेली तिची हत्या, एवढाही हत्या होत असताना त्याच प्रकारे शीळ फाट्यावरची माझी एक भगिनी घर संसार चालवत असताना थोडा मानसिक त्रास काही असेल तर मनाला शांती मिळावी, समाधान मिळा मिळावं म्हणून आपण प्रत्येकजण शांतीचं एक साधन शोधतो, ते म्हणजे मंदिरात जातो, ज्याच्या त्याच्या श्रद्धास्थानी जातो. माझी एक महिला भगिनी मंदिरात गेली असता तिला चहामधून गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर तिथले तीन पुजारी तिच्यावर अमानुष बलात्कार करतात आणि तिची हत्या केली जाते. कुठं नेऊन ठेवला हा माझा शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्र? कुठं गेले आमचे देवेंद्र फडणवीस, आमचे गृहमंत्री? सध्या जर तुम्ही बघितलं तर आमचे गृहमंत्री फक्त फोडाफोडीचं राजकारण, घर फोडायचं काम आमचे गृहमंत्री करत आहेत. आज मी माझ्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारते, गृहमंत्री साहेब, तुमच्या राज्यात आम्ही महिला सुरक्षित आहोत का? एकीकडे तुम्ही म्हणताय की आमची लाडकी बहीण, आज तुम्ही बघत असताय अर्थसंकल्प जाहीर करत असताना लाडकी बहीण ही योजना आम्हाला जाहीर केली, आम्ही अभिनंदन आम्ही अभिनंदन करतो सगळ्यांचं, आम्ही योजनेचं स्वागत करतो, आमच्या बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजनेचा सन्मान दिला, पण तो सन्मान देत असताना बहिणीची सुरक्षा कुठे नेऊन ठेवली तुम्ही? आम्ही महिला भगिनी रस्त्यावर फिरतो, अहोरात्र आम्ही कष्ट करतो, काबाड कष्ट करतो.
सरकारकडे काय मागणी आहे तुमची ताई आता आज?
सरकारकडे आमची एकच मागणी आहे, गृहमंत्र्यांना खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्री पद जर तुम्हाला सांभाळता येत नसेल, आमच्या महिलावर अन्याय अत्याचार होत असताना तुम्ही जर डोळे उघडे ठेवून बघत असाल, ज्या आरोपींना तुम्ही फाशीची शिक्षा देत नसाल तर तुम्हाला खुर्चीत बसायचा अजिबात अधिकार नाही. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी, आमची महिला राष्ट्रवादीकडून संपूर्ण महाराष्ट्रात आमचं आंदोलन चालू आहे.
आदरणीय रोहिणीताई असतील, आदरणीय आमचे विजयरावजी भांबळे साहेब असतील, आमचे गव्हाणे साहेब असतील, आमच्या जिल्ह्यातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त करतो.
तर्फे आम्ही महिला भगिनी पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन देत आहोत की महिलावर होणाऱ्या अत्या अन्याचा अत्याचाराविरुद्ध काहीतरी शासनाने पाऊल उठवलं पाहिजे आणि शासनाने निर्णय घेतला पाहिजे की महिला फुले शाहू आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये हे महिलावर अत्याचार होत आहे, त्याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून निषेध करत आहोत.
नाही, आज आज फक्त आम्ही आंदोलन करत आहोत. रोहिणीताई खडसेच्या याच्यानुसार पूर्ण महाराष्ट्रभर बारा ते एकच्या दरम्यान आमचे आंदोलन आहे, मात्र शांत.
आणि.